Hello everyone, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी काल तुम्हाला एक डिग्रीचा व्हिडिओ बनवून पाठवला होता, ज्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह हे तीन प्रकार आपण बघितले होते. पॉझिटिव्ह कशी ओळखायची, कम्पॅरेटिव्ह कशी ओळखायची, त्याच्याचबरोबर सुपरलेटिव्ह कशी ओळखायची. आता त्याच्या पुढचं लेक्चर आपण सुरू करतोय. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्याचबरोबर लाईक करा आणि त्याच्याचबरोबर बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढचं जे लेक्चर असेल ते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा त्याची नोटिफिकेशन मिळेल. सो विदाऊट वेस्टिंग टाइम आपण स्टार्ट करूयात. बघा, जर आपण काल ते तीन डिग्रीज बघितल्या, कशा ओळखायच्या ते पण सांगितलं. पॉझिटिव्ह म्हटलं की ॲज ॲज किंवा सो ॲज तुम्हाला बघायला मिळेल, कम्पॅरेटिव्ह म्हटलं की दॅन बघायला मिळेल आणि सुपरलेटिव्ह म्हटलं की the EST तुम्हाला बघायला मिळेल. या पद्धतीने आपण तिन्ही डिग्रीचे जे आयडेंटिफिकेशन मार्क आहेत हे तुम्हाला थोडक्यात सांगितलेले आहेत. आता आज आपण पुढे जाणार आहोत. डिग्री म्हणजे तुम्हाला मी काल सांगितलं की degree is nothing but comparison. Okay, comparison असतं. आता हे कंपॅरिझन किती प्रकारचं असतं ते सगळ्यात पहिला आपण बघून घेणार आहोत, म्हणजे समजून घेणार आहोत. बघा, पहिलं जे कंपॅरिझन आहे ते एका घटकाचं, बघा पहिलं कंपॅरिझन काय आहे, एका घटकाचं एकाच घटकाशी कंपॅरिझन असतं. म्हणजे इकडं सुद्धा एकच घटक असतो आणि इकडं सुद्धा एकच घटक असतो आणि त्याचं कंपॅरिझन असतं. हे एक प्रकारचं कंपॅरिझन झालं. आणि दुसरं कंपॅरिझन असं असतं की इथं एकच घटक असतो, पण ह्या एका घटकाचं कंपॅरिझन मात्र अनेकांशी असतं. ओके, बघा कंपॅरिझन मात्र कसं असतं, अनेकांशी असतं. मग आता ह्याचा फायदा काय किंवा हे का समजून घ्यायचं, कारण याच्यावरून तुम्हाला डिग्री समजायला मदत होते. जेव्हा एका घटकाचं एकाच घटकाशी कंपॅरिझन असतं तेव्हा तिथं फक्त पॉझिटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्ह डिग्री होते, त्या ठिकाणी सुपरलेटिव्ह डिग्री असू शकत नाही. कारण सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये नेहमी हे जे कंपॅरिझन आहे ते अनेकांशी असतं, जास्त घटक असतात आणि त्याच्यापैकी सर्वश्रेष्ठ कोण किंवा त्यांच्यापैकी एक कोण आहे सर्वश्रेष्ठांमधला, तर असं असेल तर त्यावेळेला सुपरलेटिव्ह डिग्री होते. आणि ज्या वेळेला एकाचं कंपॅरिझन एकाशीच असतं तेव्हा मात्र फक्त पॉझिटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्ह डिग्री होते. आणि हे समजणं खूप गरजेचं आहे. जसं की बघा, मी एक एक्झाम्पल घेते, Ram is as tall as Shyam. बघा हे एक एक्झाम्पल आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला तुम्हाला शोधायचं की कंपॅरिझन कोणाकोणामध्ये आहे. बघा कंपॅरिझन असणारे घटक कोण आहेत, बघा राम एक आहे आणि इथं कोण आहे, श्याम आहे. या दोघांमधलं कंपॅरिझन आहे, बरोबर. ॲज टॉल ॲज, तुम्हाला मी काल सांगितलं होतं की ॲज आणि ॲज त्याच्यामध्ये येणारं जे असतं ते ॲडजेक्टिव्ह असतं, बरोबर. आणि याच्या माध्यमातून या दोघांशी कंपॅरिझन केलेलं आहे या दोघांमध्ये. आता हा पण एकच व्यक्ती आहे आणि हा पण एकच व्यक्ती आहे, याचा अर्थ याच्यामध्ये ही सुपरलेटिव्ह डिग्री असू शकत नाही. कारण तुम्हाला मी सांगितलं जर एकाची तुलना अनेकांशी असेल तरच तिथं सुपरलेटिव्ह डिग्री होऊ शकते, एकाची एकाशी असेल तर तिथं सुपरलेटिव्ह डिग्री होऊ शकत नाही. आता दुसरं एक एक्झाम्पल घेऊयात. बघा, Ram is The best person in my family. बघा आता इथं काय केलंय, रामचं कंपॅरिझन केलंय, बरोबर. Ram is the best person in my family, म्हणजे राम हा सगळ्यात छान व्यक्ती आहे. कुठला? माझ्या फॅमिलीमधला. आता फॅमिली म्हणजे काय, एकटी व्यक्ती आहे का, एक घटक आहे का? तर असं नाहीये. फॅमिली म्हणजे पूर्ण सगळे मेंबर्स आहेत ना त्याच्यामध्ये. सो ह्या रामची म्हणजे एकाची तुलना कोणाशी केली आहे, अनेकांशी केली आहे. आणि म्हणून इथं काय असणार आहे तुमची बघा, सुपरलेटिव्ह होणार, पण ती सुपरलेटिव्ह आहे की नाही कशावरून ओळखलं आपण? EST वरून ओळखलं. म्हणजे Ram is the best person in my family याच्यामध्ये 100% सुपरलेटिव्ह डिग्री असू शकते. आणि जर EST असेल तर 100% तर सुपरलेटिव्ह असणार. आता ह्याची कम्पॅरेटिव्ह होणार, याची पॉझिटिव्ह पण होणार, पण याची सुपरलेटिव्ह होऊ शकत नाही. म्हणजे जर एकाची तुलना अनेकांशी असेल तर त्याची सुपरलेटिव्ह पण होणार आहे, पॉझिटिव्ह पण होणार आहे आणि कम्पॅरेटिव्ह पण होणार आहे. पण जर एकाची तुलना एकाशी असेल तर तेव्हा मात्र फक्त पॉझिटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्हच होणार आहे, त्याच्यामध्ये सुपरलेटिव्ह होणार नाही. सो लक्षात आलं असेल बघा तुमच्या की एखादं वाक्य घेतलं तर त्याच्यामध्ये तुलना नक्की किती व्यक्तींची केलेली आहे किंवा किती घटकांची केलेली आहे हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि पहिलाच पॉईंट तुमचा इथं क्लिअर होतो की त्याच्यामध्ये त्याची पॉझिटिव्ह होणार, कम्पॅरेटिव्ह होणार का सुपरलेटिव्ह होणार. ओके, सो बघा म्हणजे एकाची तुलना एकाशी असेल तर फक्त पॉझिटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्ह होणार आहे, आणि एकाची तुलना अनेकांशी असेल तर त्याच्यामध्ये सुपरलेटिव्ह पण होणार आहे, पॉझिटिव्ह पण होणार आहे आणि कम्पॅरेटिव्ह पण होणार आहे, बरोबर. सो ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता इथं काही फारसा प्रॉब्लेम येत नाही. एकाची तुलना एकाशी असताना आपण एकतर पॉझिटिव्हची कम्पॅरेटिव्ह करणार आहोत किंवा कम्पॅरेटिव्हची पॉझिटिव्ह करणार आहोत. So it's very easy. पण आता जेव्हा इथं आपण येतो एकाची तुलना अनेकांशी होते तेव्हा मात्र सुपरलेटिव्हची पॉझिटिव्ह करू शकतो, पॉझिटिव्हची कम्पॅरेटिव्ह करू शकतो, कम्पॅरेटिव्हची सुपरलेटिव्ह करू शकतो आणि पॉझिटिव्हची सुद्धा सुपरलेटिव्ह करू शकतो. सो हे थोडंसं आहे ते अजून थोडं डिटेलमध्ये समजून घेऊयात. आता बघा ह्याच्यामध्ये पण दोन पद्धतीनं कम्पॅरिझन केलं जातं. जेव्हा एकाची तुलना अनेकांशी आहे तेव्हा सुद्धा दोन पद्धतीनं कम्पॅरिझन केलं जातं. आता त्या दोन पद्धती कोणत्या आहेत ते थोडक्यात आपण इथं समजून घेऊयात. बघा याच्यामध्ये एक कम्पॅरिझन असतं ते म्हणजे सर्वोत्तम, त्याच्यासारखा कोणीही नाही, त्याच्यासारखा कोणीही नाही, आणि ते स्ट्रक्चर असतं आपलं the EST. The EST म्हणजे काय, तो सर्वोत्तम आहे. He is the tallest boy, म्हणजे त्याच्या इतका दुसरा कोणीही उंच नाही. So he is the tallest boy अशा अर्थानं आपण घेतो त्याला the ESTचं कन्स्ट्रक्शन म्हणतो, ज्याच्यामध्ये सर्वोत्तम हा घटक म्हणजे जो काही घटक असेल तो सर्वोत्तम असतो सगळ्यांपैकी. आणि दुसरं एक स्ट्रक्चर असतं ते म्हणजे काय असतं बघा, वन ऑफ the EST. आता हे वन ऑफ the EST म्हणजे काय, तर अजून काही घटक चांगले असतात, अजून काही घटक सर्वोत्तम असतात आणि त्या सर्वोत्तम घटकापैकी एक असं याच्यामध्ये एक्झाम्पल असतं किंवा असा त्याचा अर्थ असतो. सो हे दोन वेगवेगळे स्ट्रक्चर्स आहेत आणि याचे सुद्धा सगळे रूल्स वेगवेगळे आहेत. हे आपण नंतर डिटेल वन बाय वन बघणार आहोत. आज फक्त आपण कन्सेप्ट समजून घेतोय की कंपॅरिझन नक्की कशा पद्धतीनं केलं जातं ते फक्त आपण समजून घेत आहोत. बघा आता एक एक्झाम्पल घेऊया. जसं की इथे एक एक्झाम्पल घेतलं की he is the tallest boy. बघा, he is the tallest boy, याचा अर्थ काय झाला, the ESTचं स्ट्रक्चर झालं, म्हणजे तो सगळ्यात जास्त उंच आहे, त्याच्या इतका उंच कोणीच नाहीये. So he is the tallest boy. पण जर मी असं वाक्य बोलले, he is one of the tallest, he is one of the tallest boys, असं जर वाक्य मी वापरलं तर याचा अर्थ असतो अजून बरेच सारे उंच बॉईज आहेत, टॉलेस्ट बॉईज आहेत आणि त्याच्यापैकी हा एक टॉलेस्ट बॉय आहे. म्हणजे अजून काही सर्वोत्तम गोष्टी आहेत, त्याच्यापैकी तो एक घटक आहे. बऱ्याचदा ह्याच्यावरती बघा MPSC, UPSC असतील, MPSC असेल किंवा सरळ सेवा असतील, बाकीच्या बऱ्याचशा TET असेल, TET असेल, ह्या सगळ्या एक्झाममध्ये स्पॉट the एररमध्ये हा क्वेश्चन असतो. इथं वन ऑफ the देतात आणि इथं काय करतात, हे प्लुरल देत नाहीत, फक्त one of the tallest boy असं म्हणतात आणि मग फाइंड आउट करायचं असतो आपल्याला एरर. तर लक्षात ठेवा, इथं वन ऑफ the असलं तरी इथं आपण प्लुरल का घेतो, कारण तो जो व्यक्ती असतो किंवा तो जो घटक असतो त्या अनेक सर्वोत्तम घटकांपैकी एक असतो. याचा अर्थ तिथं भरपूर सारे घटक चांगले असतात आणि त्याच्यापैकी तो एक घटक असतो आणि म्हणून तिथं वन ऑफ दच्या स्ट्रक्चरमध्ये इथं नेहमी येणारं जे नाऊन असतं ते प्लुरल असतं. हे अजून आपण खूप डिटेलमध्ये बघणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. फक्त आज समजून घ्या की हे जे कंपॅरिझन आहे ते कंपॅरिझन कशा पद्धतीने असतं. हे बघा, दोन पद्धतीने तुम्हाला कंपॅरिझन सांगितलं. पहिलं कंपॅरिझन एकाच एकाशी असणारं कंपॅरिझन, ज्याच्यामध्ये फक्त पॉझिटिव्ह आणि कम्पॅरेटिव्ह डिग्री होणार आहे, आणि दुसरं जे कंपॅरिझन आहे ते आहे एकाचं अनेकांशी कंपॅरिझन, ज्याच्यामध्ये सुपरलेटिव्ह डिग्री असते, कारण सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये जास्त घटक लागतात कंपेअर करायला. ओके, आता त्या सुपरलेटिव्हमध्ये पुन्हा दोन प्रकार असतात. पहिला प्रकार मी तुम्हाला सांगितला the EST, ज्याचा अर्थ असतो की सर्वोत्तम, त्याच्यासारखं कोणीही नाही. आणि दुसरं असतं वन ऑफ the EST, म्हणजे काही चांगल्या घटकांपैकी किंवा काही सर्वोत्तम घटकांपैकी एक, अशा अर्थानं दुसरं कंपॅरिझन आहे ते येतं सुपरलेटिव्हमध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे आहे ते कंपॅरिझन या डिग्रीजमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि ह्याच्यामध्ये मग ट्रान्सफॉर्मेशन असेल, एरर फाइंड आउट असेल, हे सगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात, ते आपण पुढे बघूयात. पण आता सर्वप्रथम आपण हे समजून घेऊयात. आता याच्यामध्ये अजून एक घटक महत्वाचा आहे बघा, जे मी तुम्हाला इथं सांगते डॅश डॅश, काल पण तुम्हाला म्हटलं की इथं येतात ते म्हणजे ऍडजेक्टिव्ह. आता ऍडजेक्टिव्ह ते कशा पद्धतीने तिथं वापरले जातात, त्याचे पॉझिटिव्ह फॉर्म कोणते, कम्पॅरेटिव्ह फॉर्म कोणते, सुपरलेटिव्ह फॉर्म कोणते, हे कसे तयार होतात. किंवा बऱ्याचदा कसं असतं बघा, ॲडजेक्टिव्हला एक फॉर्म दिला जातो. मग आपल्याला सवय लागलेली असते ER आणि EST लावायची आणि आपण नेमकं चुकतो. पण त्याचे नक्की कोणकोणत्या पद्धतीनं हे पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह, सुपरलेटिव्ह फॉर्म आपल्याला बघायला मिळतात, हे आपण उद्याच्या लेक्चरमध्ये नक्की बघूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला असेच व्हिडिओज पुढचे पूर्ण डिग्रीची सिरीज पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा आणि नक्कीच तुमचं आपण ग्रामर परफेक्ट करून घेऊयात. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी असणारा टॉपिक, ह्याची लेक्चर सिरीज आपण सुरू केलेली आहे. ही लेक्चर सिरीज आपण अशीच चालू ठेवणार आहोत. जर तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच आपण कंटिन्यू करूयात. Thank you.